सह्याद्रीतल्या शेतकऱ्यांच्या समोरच्या समस्या याची यादी करायला घेतली तर खूप लांबलचक निघेल. पण जिथे अशा खूप समस्यांचं जंजाळ दिसतं ना, अशा ठिकाणी रूट कॉजेस अगदी मोजके, रूट कॉज नेहमी एक दोनच असतात आणि बाकी सगळे त्याचे सेकंडरी, टर्शरी असे त्याचे परिणाम होऊन त्याचं ते जाळं तयार होतं आणि मग काही कळेनासं होतं की नेमकं कुठं हात घालायचा. ते रूट कॉजला जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हे जे दिसतं आपल्याला सगळं इकडे जे मायग्रेशन चालू आहे आणि शेती कोलॅप्स होते आहे, जमिनीचे तुकडे छोटे छोटे होत चाललेले आहेत, वायबिलिटी होत नाही त्याची, हे सगळं जे दिसतंय याचं रूट कॉजेसकडे गेलं तर 2-3 ठळक मुद्दे समोर येतात, अगदी एक दोनच. सगळ्यात पहिला महत्त्वाचा म्हणजे चुकीची धोरणं आणि अज्ञान ह्याच्यामुळे सह्याद्रीतल्या पर्यावरणाचा भयानक वेगाने सुरू असलेला ऱ्हास आणि त्याचं शोषण, हे पहिलं. आणि दुसरं, इकडच्या शेतकऱ्यांना बदलत्या परिस्थितीत आणि बदलत्या अर्थव्यवस्थेत जुळवून घेण्यासाठी त्यांच्यासमोर ठोस, सशक्त, शास्त्रशुद्ध असे पर्याय कोणी समोर ठेवलेले नाहीत. आणि त्यामुळे मग इकडचं पहा, तिकडचं पहा, याची नक्कल कर, तिकडे ऊस लावतात तर आपण पण ऊस लावू, तिकडे दुधाचा धंदा करतात तर हे करू, हे सगळं या 2-3 गोष्टींमुळे पुढचं सगळं तयार होतं, दुष्टचक्र सगळं तयार होतं असं दिसतंय. याच्यावर उत्तर काढायचं तर आपल्याला हे रूट कॉजेसनाच आपल्याला हात घालावा लागणार. त्यासाठी आत्ता तरी आम्हाला एक 3 सूत्री कार्यक्रम म्हणू आपण असा दिसतो. तर सगळ्यात पहिलं काय करायचं, तर सह्याद्री डोंगराळ भाग, खूप जास्त पर्जन्यमान थोडा काळ आणि त्याच्यानंतर पाणी खाली वाहून जातं, हे सगळे इकडच्या ज्या चॅलेंजेस आहेत किंवा इकडचे जे एक परिस्थिती आहे इकडची, तर त्याला सगळ्यात उत्तम, शाश्वत, निरंतर चालू शकेल असा एकच पर्याय आणि तो त्याला आता आपण वनशेती असं म्हणतो. मग त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत, त्याच्यामध्ये खूप वेगवेगळी पिकं आहेत, वेगवेगळे स्पीशीज आहेत, पण शेवटी याला पर्याय नाही. जोपर्यंत पूर्णपणे आवरण होत नाही डोंगरांना, हे उजाड जोपर्यंत आहे तोपर्यंत काही आपल्याला त्याच्यातून काही मिळणार नाही. पण हेच आवरण झालं या सगळ्यावरती. आपल्याकडे जुन्या ग्रंथांमध्ये किंवा याच्या त्याला जंगलाला किंवा या सगळ्या आवरणाला त्याला भूवस्त्र म्हटलेलं आहे. म्हणजे हे पृथ्वीचं वस्त्र आहे हे सगळं, ते आता आपण काढून टाकले. हे आच्छादन पूर्ण होणं आणि ते अशा पद्धतीने होणं, इथे सायन्स त्याचा अभ्यास येतो.
तर नेटिव्ह इकडचे वृक्ष मोनोकल्चर न करता, म्हणजे एकसुरी इथून तिथपर्यंत एकच प्रकारचं झाड, ही चूक आहे. अशा चुका न करता शास्त्रशुद्ध पद्धतीने असे प्रयोग करून त्याची मॉडेल्स उभी करावी लागतील की जिथे ही सगळी पिकं आपल्याला इथं घेता येतील, जी इकडच्या हवामानात, इकडच्या मातीत, इकडच्या परिस्थितीमध्ये तग धरतात आणि इकडच्या शेतकऱ्यांना वर्षभर वेगवेगळ्या वेळोवेळी कॅश फ्लोज त्याच्यातून मिळत राहतील. हे पहिलं. म्हणजे काय करायचं तर इथे वृक्षावर आधारितच सगळं पुढचं करायचं, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींवर आधारित करायचं. दुसरा काही इकडे म्हणजे खनिज त्याला एक मर्यादा आहेत आणि त्यांनी नासधूसच भयंकर होते. पर्यटन हे सुद्धा अतिशय विचारपूर्वक, अतिशय काळजीपूर्वक करायची गोष्ट आहे, नाहीतर धो धो माणसं यायला लागली की ते सगळं त्याचं काय होतं हे आपण पाहिलेलं आहे. सो पहिलं काय करायचं तर वनशेती असं आपण एका शब्दात म्हणू. कसं करायचं हे एकट्या दुकट्यानी करण्यासारखं आहे का? ह्याला मनुष्यबळ लागतं आणि ही आज समस्या आहे, पण खरं म्हणजे हीच संधी आहे. जिथं मनुष्यबळ लागतं तिथंच रोजगार असतो. त्यामुळे दुसरा जो मुद्दा आहे याच्यात की कसं करायचं, तर एकत्र येऊन करायचं, एकट्या दुकट्यानी करायचं नाही. एकत्र येण्याचे फायदे खूप आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचे हे की पहिली गोष्ट कामाला हात मिळतात आणि ते मालकांचे हात असतात, ते रोजावर आलेल्या मजुरांचे हात नसतात, ते मालकांचे हात असतात. आणि शेती हा मालकांनी करायचा धंदा आहे, हा नोकरांनी करायचा धंदा नाही. 3 पिढ्यांचं कुटुंब एका घरात राहत असतं, 30-30 माणसं त्याच्यातली सगळे लहान मुलांपासून ते सगळेजणं शेतात काही काम असेल तर सगळेजणं आपापल्या ह्यानी काम करत असतात. पण तो सगळ्यात लहान मुलगासुद्धा तिकडे किंवा मुलगी जे काही करत असतात ते सुद्धा मालक म्हणून करत असतात. तर हे खूप महत्त्वाचं आहे. सो सगळ्यांनी एकत्र येऊन करणं याच्यामध्ये एक हे आहे, ही ओनरशिप असते. आणि दुसरं याच्यातले आर्थिक फायदे बरेच आहेत की एक स्केल तयार होते आपली, की मी किती मेहनत केली आणि माझ्याकडे समजा एक एखादी गोष्ट 5 क्विंटल झाली, 6 क्विंटल झाली, मला काही ती काही स्केल नाही. मी बाजारात जातो तेव्हा मला काही त्याच्यातनं काही विशेष काही मिळणार नाही. पण हेच जर 20, 25 किंवा FPC केली आणि त्याच्यामध्ये 100, 200, 500 शेतकरी एकत्र आले आणि सगळ्यांनी बसून अभ्यास करून, विचारविनिमय करून, ठरवून विशिष्ट झाडांची लागवडी केल्या आणि मग त्याचे जे व्हॉल्यूम्स येतील तिकडे त्यांच्याकडे थोडी बार्गेनिंगची एक शक्ती तयार होईल. हा दुसरा मुद्दा. काय करायचं वनशेती, कसं करायचं एकत्र येऊन. तिसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा तो पण की मूल्यवर्धन म्हणजे व्हॅल्यू चेन जी असते, तर त्याच्यामध्ये शेतकरी कायम तळाला चिरडलेला असतो. कच्चा माल बनवायचा, कच्चा माल उगवायचा, खूप मेहनत करून, सगळी जोखीम घेऊन, कर्ज घेऊन आणि सगळ्या लढाया करून, आणि तो कच्चा माल म्हणून विकायचा इंडस्ट्रीला किंवा व्यापाऱ्यांना किंवा मधल्या लोकांना. तो असतो नाशिवंत आणि त्यामुळे भाव विकत घेणाराच ठरवतो. शेतकऱ्याच्या हातात काहीच पत्ते नसतात. त्यामुळे हे मूल्यवर्धन जे करायचं असतं ते मूल्यवर्धन केल्याने एक त्याचं शेल्फ लाईफ वाढू शकतं, टिकाऊपणा वाढू शकतो. जी गोष्ट आज नुसती ठेवली तर त्याचं ते नासून जाणार आहे, पण त्याच्यावरती काहीतरी प्रक्रिया केली, प्रक्रिया उद्योग असेल काही, तर मग त्याचं शेल्फ लाईफ वाढतं आणि त्याचं बाजारमूल्य वाढतं. तिथे तुम्ही त्याचं मूल्य ठरवू शकता. नुसती नाचणी किंवा नुसता आंबा घेऊन मी बाजारात गेलो तर त्या व्यापाऱ्यालाही माहिती आहे की हा घरात ठेवून करणार काय त्याचं, त्याला आज काय मिळेल त्या भावाला विकूनच त्याला जायचं आहे. आणि हे सगळ्याच शेतकऱ्यांचं हेच अंतिम सत्य आहे की माझा माल नाशिवंत आहे आणि हे सगळ्या जगाला माहिती आहे. पण मी जेव्हा त्याच्यावर प्रक्रिया करतो आणि मी त्याचा जॅम करतो, लोणचं करतो, काय अजून काही करतो, काही त्याच्या हजारो गोष्टी करता येण्यासारख्या असतात, तेव्हा मी त्याच्यावरती माझा शिक्का आणि माझी किंमत लिहू शकतो आणि ग्राहकाला जे हवं तो, ज्याला हवं असेल तो ते घेऊन जातो. तिथे कोणी घासाघीस करत नाही. सो हा तिसरा मुद्दाही तितकाच महत्त्वाचा आहे की जेव्हा आज शेतकऱ्याला बाकी कितीही प्रकार सगळ्या सवलती आणि अनुदान आणि सबसिडीज हे सगळं कितीही जरी दिलं तरीसुद्धा शेवटी मधले जे प्रोसेसिंग करतात हे सगळा फायदा घेऊन जातात आणि शेतकरी हा व्हॅल्यू चेनच्या तळाशीच राहतो आणि तिथेच हे दुःखाचं मूळ आहे. अर्थव्यवस्था, बाजारव्यवस्था अतिशय डेव्हलप झालेली आहे, प्रगत झालेली आहे, बलाढ्य झालेली आहे आणि तिकडे शेतकरी नुसता कच्चा माल घेऊन जातो तेव्हा तो अगदीच तळाला असतो. सो त्या अर्थव्यवस्थेमध्ये स्वतःला जर प्लग इन करायचं असेल आणि जगायचं असेल, जिवंत राहायचं असेल त्या सगळ्यांना टक्कर देऊन, तर सगळ्यांना एकत्रही यावं लागेल आणि प्रोसेसिंगच्या दृष्टीने पिकं नियोजन करावं लागतील. जे काय आपण घेतोय ते नुसतं विकायचं नाही, त्याच्यावरती किमान एक लेवलचं तरी प्रोसेसिंग करायचं आहे. जितकं तुम्ही कराल तितके पैसे घरात राहतील. आणि हे जे उद्योग आहेत याच्यामध्ये खऱ्या अर्थाने गावामध्ये नियमित रोजगार सुरू होऊ शकतो, वर्षभराचा रोजगार सुरू होऊ शकतो. आणि शेतीतून आज सगळ्यात मोठा म्हणजे जो डिसएडव्हान्टेज झालेला आहे आजच्या अर्थव्यवस्थेमध्ये, खूप मोठी गरज काय आहे, महिन्याला पैसे पाहिजेत, कारण सगळं पैशावर आलेलं आहे. शेतीमध्ये तो महिन्याच्या महिन्याला पैसा मिळत नाही, कधीतरी वर्षातनं एकदा, आणि मग त्याच्यावरती वर्ष भागवायचं किंवा वर्षातनं दोनदा, अशी सगळी परिस्थिती आहे. पण हे जेव्हा उद्योग शेतकऱ्यांच्या मालकीचे असतील आणि त्यांनी स्वतः चालवलेले असतील, त्यांची मुलं त्याच्यामध्ये काम करतील, त्यांना इथे जी डिग्निटी हवी आहे, ज्याच्यासाठी आज मुलं ज्याच्या शोधात इकडे तिकडे नोकऱ्या शोधत शहरांमध्ये भटकतात, धक्के खातात, ती डिग्निटी पण इथेच मिळाली पाहिजे. त्यांना नियमित पगार इथेच मिळाला पाहिजे. आणि सगळं जे काय एक जॉब प्रॉस्पेक्ट्स, करिअर प्रॉस्पेक्ट्स आपण म्हणतो, ते सगळं त्यांना इथे मिळू शकतं, जर इथं FPCs उभ्या राहिल्या सगळीकडे, आणि सरकारचाही तोच प्रयत्न आहे. तर हे तीन सूत्र आम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये उत्तर आहे. शेतकऱ्यांसाठी काही अतिशय सुंदर इन्साईट्स श्रीपाद दाभोळकर म्हणून खूप मोठे तज्ज्ञ होऊन गेले, त्यांनी सांगितले, माझ्या लक्षात राहिलेले आहेत. तर एक तर अतिशय महत्त्वाचं मूलभूत तत्त्व आहे की सगळा ऊर्जेचा खेळ आहे आणि ऊर्जा येते सूर्याकडून, दुसरा काही आपल्याला स्रोत नाही. 15 कोटी किलोमीटर अंतरावर सूर्य आहे, तिथून सूर्यप्रकाश इथे येतो म्हणजे काय, तर तिकडनं ऊर्जा इथपर्यंत येते. ती ऊर्जा पकडून त्याचा वापर करून अन्न बनवायची क्षमता ही फक्त वनस्पतींमध्ये असते. तुम्ही आम्ही उन्हात कितीही बसलो तरी आपण आपलं अन्न स्वतः आपल्या अंगात तयार करू शकत नाही, हे फक्त वनस्पती करू शकतात. अशी उत्क्रांती झालेली आहे आणि त्या वनस्पतींवर उरलेली सगळी जीवसृष्टी अवलंबून आहे, आपण सगळे. तर दाभोळकर सरांचं म्हणणं होतं की शेतकरी हा काय करतो, तो शेतीतनं हार्वेस्ट काढतो असं आपण म्हणतो, पण खरं म्हणजे तो सनलाईट, सूर्यप्रकाश हार्वेस्ट करत असतो. सूर्यप्रकाश तुमची जी काय जमीन आहे त्याच्यावरती जो पडतोय, फुकट पडतोय, एवढ्या लांबून येऊन पडतोय, पण तो आपण किती पकडला आणि किती कन्व्हर्ट केला. तिकडे जर वनस्पती असेल, ती काही असेल, तुम्ही लावलेलं पीक असेल, नाहीतर जंगली उगवून आलेलं असेल, फोटोसिंथेसिस होणार आणि तिकडे कार्बन कंपाऊंड तयार होणार, शुगर्स तयार होणार, सगळं ते पुढचं होणार. जर तुम्ही काहीच लावलं नाही आणि उजाड असेल सगळं, नुसतं वाळकं गवत असेल किंवा तेही जाळून टाकलं असेल, तर दणदणीत तिकडनं ऊर्जा येते, नुसती तिकडे आपटते, जमीन तापवते आणि रिफ्लेक्ट होऊन निघून जाते, त्यामुळे ती फुकट गेली ऊर्जा. सो शेतकऱ्यांनी असा विचार करायला पाहिजे की आपली जेवढी काही जमीन आहे त्यावर 12 महिन्यात जेवढा जेवढा म्हणून सूर्यप्रकाश पडतो तो जास्तीत जास्त मला कसा पकडता येईल, कारण त्याचाच माल बनतो. आणि आपण ट्रॉपिक्समध्ये आहोत, आपण ज्या भागात आहोत पृथ्वीच्या, तिथे आपल्याला प्रचंड सूर्यप्रकाश ऊर्जा असते. थंड देशांमध्ये गेलं तर तिकडे एवढं ऊनच नसतं, पण आपल्याला जवळजवळ 12 महिने ऊन असतं आणि ही ऊर्जा आपण फुकट घालवतो. सो पहिलं आपण हे समजलं पाहिजे की शेतकऱ्याचं खरं काम काय आहे, काय चालू असतं, तर सूर्यप्रकाश पकडणे आणि तो कन्व्हर्ट करणे, हे पहिलं. दुसरं त्यांनी खूप सुंदर सांगितलं की सहज कळेल असं की शेती स्क्वेअर फुटात करतो आपण, एवढी एवढी उंचीची पिकं तेवढ्या क्षेत्रावरती, ती झाली की ती काढून टाकली वगैरे असं. म्हणजे जेवढं क्षेत्रफळ आहे, इतके गुंठे, इतके एकर, हेक्टर जे काय असेल, पण आपण ती त्या एरिया आपल्या डोक्यात असतो की एवढं 1 एकर अमुक केलं, 1.5 एकर तमुक केलं. त्यांचं म्हणणं होतं तुम्ही स्क्वेअर फूट नाही, घनफुटाचा विचार करा, घनफुटात शेती करा. आता ह्याच्यामागे खूप सुंदर अर्थ आहे की तुम्ही जितके थर, जितके जास्त वनस्पती, वृक्ष पण आहेत, झुडपं आहेत, छोटे वृक्ष आहेत, ग्रासेस आहेत, जितकी म्हणून व्हरायटी तिकडे येऊ शकेल, जितक्या जास्त प्रकार, काही हंगामी, काही शॉर्ट सायकल 3-4 महिन्याची, काही 6 महिन्याची, काही 1 वर्षाची, काही बहुवार्षिक, काही 100 वर्ष, 500 वर्ष जगणारी झाडं, जितकी जास्त ही व्हरायटी असेल तितका जास्त सूर्यप्रकाश तुम्ही हार्वेस्ट करणार आहात. क्षेत्र तेवढंच, पण तुम्ही जर फक्त त्याचा सरफेस एरिया जमिनीचा बघितलात तर तुम्ही किती सूर्यप्रकाश पकडू शकताय. आणि हेच जर तुम्ही बहुस्तरीय शेती म्हणतात, बहुस्तरीय पीक पद्धती, multi level, multi tiered farming, so याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या उंचीची झाडं, वनस्पती, वेली, जसं फॉरेस्ट असतं त्याच्याकडे बघायचं, सगळी आपली उत्तरं त्याच्यामध्ये असतात. सो ही खरी नैसर्गिक शेती, निसर्गाचा अभ्यास करून त्याप्रमाणे ती तत्त्व आपल्या इथे कार्यरत झाली पाहिजेत आपल्या जमिनीत. तर हे दोन मुद्दे अतिशय सुंदर दाभोळकरांनी सांगितलेले आहेत आणि ते मला वाटतं सगळ्या शेतकऱ्यांसाठी अमूल्य आहेत.